आषाढ स्पेशल चिकन रस्सा, चिकन मसाला कसा करायचा आहे हेच तुमच्यासाठी आज घेऊन आलेले आहे. तर अगदी घरातल्या साहित्यामध्ये खायला तितकाच टेस्टी आणि करायला तितकाच सोपा असा चिकन मसाला कसा करायचा आज हेच तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता कटी किती सुंदर असा आपल्याला आलेला आहे भाजीला. तर वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. तर इथं मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन आपण स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. तर चिकनला तर आपण इथं मॅरिनेट करून घेणार आहे. त्यासाठी मी इथं अर्धा चमचा अशी हळद वापरलेली आहे आणि त्याचबरोबर आपण चवीप्रमाणे इथं मीठ वापरून घेऊया. आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे आपण दही टाकून घेणार आहे. दह्यामुळे काय होतं, चिकन सॉफ्ट होतं आणि शिजायलाही छान प्रकारे मदत होते. तर 1 चमचा आपण आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि छान प्रकारे आता हाताच्या साहाय्याने सगळं आपण ना मॅरिनेट करून घेऊया चिकनला. तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर तुम्ही हे अर्धा तासासाठी असंच ठेवू शकता. आपण इथं 15-20 मिनटं ठेवून घेऊया. तोवर आपण पुढची तयारी करून घेऊया. तुम्ही जितकं चिकन मॅरिनेट करताना तितकं तुमचं चिकन टेस्टी लागतं. आपण आज टोपामध्ये चिकन शिजवणार आहोत. तर त्यासाठी मी एक टोप घेतलेला आहे. त्यात छोटा चमचा आपण तेल टाकून घेतलेला आहे आणि काही खडे मसाले ॲड केलेले आहे. तुमच्याकडे जे खडे मसाले अवेलेबल असेल तुम्ही ते त्याच्यामध्ये टाका. आणि त्याचबरोबर एक छोटा कांदा आपण इथं बारीक असा चॉप करून घेतलेला आहे. तो कांदाही आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान प्रकारे आपण हा कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपण कच्चा इथं ठेवणार नाहीये, छान प्रकारे परतूनच घ्यायचा आहे. थोडासा आपल्याला इथं कांद्याचा कलर चेंज करून घ्यायचा आहे. खडे मसाले टाकल्यामुळं काय होतं की आळणी पाणीला आपल्या एक छान प्रकारे चव येते. तर एकदा तुम्ही अवश्य खडे मसाले इथे टाकून पहा. तर कांद्याचा कलर इथं चेंज झालेला आहे. जे आपण चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं ते चिकन आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया आता आणि छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. त्या मिश्रणामध्ये आपण सगळं चिकन छान प्रकारे परतून घेऊया. इथे चिकन छान प्रकारेच आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता थोडीशी आपण त्याच्यामध्ये कोथिंबीरही टाकणार आहे, तर कट करून बारीक अशी, आणि एकदा पुन्हा एकदा छान प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. तर आता आपण हे आळणी पाणी काढत आहोत इथे. त्यासाठी आपण चिकन आधी शिजवून घेणार आहे टोपामध्ये. तर छान प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला इथं पाणी टाकायची घाई करायची नाहीये. आता आपण झाकण ठेवून चिकनला त्याच्या अंगचं पाणी सुटून द्यायचं आहे आणि वरी फक्त ताटामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून खाली चिकन लागणार नाही आपलं. आणि हेच नंतर आपण गरम झालेलं पाणी चिकनमध्ये टाकणार आहे आळणी पाणीसाठी. त्यामुळे आपण टोपावर असं झाकण ठेवून पाणी ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे असं चिकनने पाणी सोडलेलं आहे. आता जे ताटातलं पाणी गरम झालं होतं ते पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि सेम प्रोसेस आपण पुन्हा करणार आहोत. पुन्हा आपण ताटामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि तुम्हाला कितपत आळणी पाणी हवं आहे त्यानुसार तुम्ही इथं गरम पाणी ॲड करून घ्यायचं आहे.
तर 10 ते 15 मिनटं झालेली आहे. मी Chicken शिजवून घेतलेलं आहे बारीक गॅसवर, तुम्हाला मी दाखवते. तर अशा पद्धतीने आपलं छान असं इथं Chicken शिजलेलं आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. घरामध्ये जर कोणी वयोवृद्ध लहान मुलं असेल तर तुम्हाला आळणी पाणी काढून घ्यायचं असेल तर तुम्ही ह्या स्टेजला आळणी पाणी इथं काढून घेऊ शकता. मला जितकं आळणी पाणी काढायचं आहे ते काढून घेतलेलं आहे आणि बाकीच्याचा आपण आता इथं चिकन मसाला तयार करून घेऊया. तर चिकन मसाल्यासाठी एक वाटण काढायचं आहे. तर मी काय काय घेतले ते तुम्हाला दाखवते. तर 2 मोठ्या आकाराचे कांदे आपण लालसर असे भाजून घेतलेले आहे तेलावरती. त्याचबरोबर 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धा इंच आलं, सुकं खोबरं घेतलं मी अर्धी वाटी, छान असं विदाऊट तेलाचं भाजून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता लालसर असं भाजलेलं आहे. त्याचबरोबर 1 चमचा धने आणि अर्धा चमचा ना मी हरभऱ्याची डाळ तेलावर अशी छान प्रकारे खरपूस भाजून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर आपण मूठभर इथं कोथिंबीर घेतलेली आहे. तर मिक्सर जारमध्ये हे सगळं वाटण आपण आधी ॲड करून घेऊया आणि पाणी टाकून ह्याची छान प्रकारे अशी ना पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. तर तुम्ही बारीक अशी पेस्ट ह्याची मिक्सर जारला करून घ्या पाणी टाकून. तर मी आता इथे पेस्ट करून घेते. आता आपण फोडणी करून घेऊया. तर पातेल्यामध्ये आपण ना 2 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान तापलं ना की आपण जो मसाला काढला आहे तो मसाला सगळा ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. आणि छान प्रकारे ना तेल सुटस्तवर ना हे वाटण आपण इथं ना परतून घ्यायचं आहे छान प्रकारे एकदम. त्यात जे आपण पाणी वापरलं आहे ना ते पाणी सगळं ना जास्तवर आपण इथं छान प्रकारे असं परतून घेऊया Chicken. आता जो तुमचा साठवणीतला मसाला आहे ना, तुमच्या घरात जो साठवणीतला मसाला आहे ना तो तुम्ही इथं ॲड करायचा आहे. मी साठवणीतला 2 चमचे मसाला ॲड केलेला आहे. आणि त्याचबरोबर कलरसाठी काश्मीरी लाल तिखट टाकतोय. 1 ते 1.5 चमचा आपण इथे धना पावडर वापरणार आहोत. आणि त्याचबरोबर अर्धा चमचा मी इथे लाल तिखट वापरते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. आणि थोडीशी आपण हळद टाकलेली आहे. आता मसाले आपण ह्या छान मसाल्याबरोबर परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा जो कच्चापणा आहे तो पूर्ण जाईल. हे वाटण आपण आता तेल सुटेपर्यंत छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. जरी आपण वाटण भाजून घेतलं असलं ना तरी मसाले आपल्याला छान प्रकारेच इथं परतून घ्यायचे आहे. तुम्ही जितके मसाले परताना तितकी तुमच्या भाजीला इथे टेस्ट अशी छान प्रकारे येते. व्हिडिओ जर थोडासा लॉंग वाटला तर संपूर्ण व्हिडिओ पहा. तर छान असा आपला मसाला इथं परतलेला आहे, तुम्ही पाहू शकता तेल छान प्रकारे सुटलेलं आहे आपल्या ह्या वाटणाला. याचा अर्थ आपला मसाला आता इथं परतलेला आहे. तर आपण काय करू, हे मसाल्याचा टोप साईडला काढून घेऊया आणि जे आळणी पाणी आपण केलं होतं ना टोपामध्ये तो टोप आता गॅसवर ठेवायचा आहे. आणि जो मसाला आपण ना परतून घेतला तो मसाला आपण ह्या सगळा ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गावाकडे अशा पद्धतीने Chicken मटन केलं जातं. तर ह्या पद्धतीने तुम्ही एकदा करून पहा, टेस्टी खूप भन्नाट लागते अशा पद्धतीने Chicken मटन केलं की. तर हा चिकन मसाला आपला एकदम टेस्टी असा होणार आहे. तर सगळं जे वाटण आपण परतलं होतं ते सगळं मी ह्यात ॲड केलेलं आहे. भाजी खूपच थोडीशी घट्ट वाटते, त्यामुळे आपण थोडंसं गरम पाणी ह्याच्यामध्ये ॲड करूया. तुम्हाला इतपत किती रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही इथं पाणी कमी जास्त करू शकता.
तुम्ही साधारण 1 ग्लास इथं पाणी आणखी वाढवलेलं आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळ नाही, मध्यम स्वरूपाचा आपण हे Rassa इथं ठेवणार आहे. चवीप्रमाणे तुम्ही मीठ ॲड करून घ्या. आपण आळणी पाणी करताना मीठ टाकलेलं होतं, पण तुम्हाला जर मीठ कमी वाटलं तर थोडंसं मीठ तुम्ही पुन्हा ह्यात ॲड करा. आता मोठ्या गॅसवर आपण एक दणदणीत अशी उकळी काढून घ्यायची आहे आपल्या भाजीला. दिसायला आत्ताच किती टेम्पटिंग असा आपला Rassa दिसत आहे. तर थोडासा आपण चिकन मसाला ह्यात साधारण 1 चमचा मी इथं सुहानाचा वापरणार आहे. तुमच्याकडे जो ब्रँडचा आहे तुम्ही तो वापरा. आणि खूप सारी कोथिंबीर मी ह्याच्यावर टाकलेली आहे. आणि छान प्रकारे एकदा मिक्स करून आपण आता एक मोठ्या गॅसवर दणदणीत अशी उकळी काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता उकळी अशी छान प्रकारे आलेली आहे. आता मी 10 मिनिटांना मंद गॅसवर आपण हा चिकन Rassa ना बारीक गॅसवर छान प्रकारे ना 10 मिनिटं परतून घेऊया. 10 मिनिटं झालेली आहे. कट किती सुंदर असा आलेला आहे तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपला हा चिकन मसाला आजचा तयार झालेला आहे. तर एकदा अशा पद्धतीने तुम्ही चिकन मसाला नक्कीच करून बघा. एकदम गावाकडची अशी सुंदर अशी टेस्ट येते आपल्या भाजीला. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत आणि कमेंट करायला विसरू नका. तर आजची ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा तुम्ही. खूप सुंदर असा हा Rassa तयार होतो. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबतही तुम्ही हा Rassa एन्जॉय करू शकता. तर आजचा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.